नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आज आपण रात्री घराच्या बाहेर कपडे वाळत घातलेले जर तुम्ही तसेच ठेवत असाल तर त्यामुळे आपल्या घरावर कोणते वाईट परिणाम होऊ शकतात ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही रात्री बाहेर कपडे वाळत घालत असाल किंवा घातलेले कपडे रात्री तिथेच राहू देत असाल तर लगेच जागे व्हा, कारण यामुळे लहान मुलांवर आणि विवाहित स्त्रियांवर वाईट परिणाम होऊ शकतात. तर जाणून घ्या वेळीच या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर ते थांबवा. रात्रीच्या वेळी बाहेर सर्व अशुभ शक्ती जास्त सक्रिय असतात, सर्व नकारात्मक गोष्टी जास्त सजग असतात. लहान मुलांचे कपडे जेव्हा आपण वाळत घालतो तेव्हा त्यांना एक प्रकारचा सुगंध असतो, त्यामुळे त्या सुगंधाच्या शोधात त्या दुष्ट शक्ती आकर्षित होतात, कारण त्यांना लहान मुलांचे भक्षण करायचे असते आणि म्हणून त्यामुळे ते या कपड्यांमध्ये जाऊन बसतात आणि सकाळी तुम्ही तेच कपडे तुमच्या मुलांना घालता, त्यामुळे मुले आजारी पडतात, रडू लागतात, त्यांच्या स्वास्थ्यावर विपरीत परिणाम होतो व खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून लहान बालकांचे कपडे बाहेर वाळत घालू नयेत. प्रत्येक व्यक्तींच्या शरीरात त्यांचा स्वतःचा एक सुगंध असतो, त्यामुळेच मंत्र तंत्र करण्यासाठी तांत्रिक व्यक्ती या कपड्यांचा वापर करतात. लहान मुलांसोबतच गर्भवती स्त्रिया, नवविवाहित वधू यांच्यावर देखील खूप वाईट परिणाम होतात. नवविवाहित स्त्रियांचे कपडे जर रात्री बाहेर वाळत घातले तर नकारात्मक दुष्टशक्ती त्यांच्या कपड्यांमध्ये प्रवेश करते, त्यामुळे त्या स्त्रिया वरचेवर आजारी पडतात, त्यांचे आजारपण सुटत नाही, मानसिक संतुलन बिघडते व त्यांचा सर्व उत्साह मावळून जातो. परिणामी संतान प्राप्तीसाठी त्यांना त्रास, संताप होतो, ज्यामुळे त्या नेहमी दुःखी राहतात. गर्भवती स्त्रीचे कपडे जर रात्री बाहेर वाळत घालत असाल तर वेळीच होणाऱ्या परिणामांना टाळा. जर रात्री बाहेर कपडे वाळत घातले तर नकारात्मक दुष्टशक्ती प्रवेश करते.
व त्या स्त्रीचा गर्भपात होतो. खूप सारे लोक या कपड्यांवर वाईट प्रभाव टाकतात आणि तंत्रमंत्र करतात, ज्यामुळे खूप काही भोगावे लागते. पुन्हा गर्भधारणेसाठी अडचण येऊ शकते. त्यामुळे रात्री बाहेर कपडे वाळत घालणे टाळा. आपल्या कुटुंबियांना सुरक्षित ठेवायचे झाल्यास तुम्ही कधीही रात्री बाहेर कपडे वाळत घालू नका. त्याचे दुष्परिणाम काय होऊ शकतात त्याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट काळजीपूर्वक पाळा. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.